नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं मनपूर्वक मी स्वागत करतो जीवन हरिग्राम चॅनलवरती. आपण विगरला गेलो होतो, म्हणजे झाले 2-3 त्यापूर्वी आपण व्हिडिओ शूट केले होते आणि विठ्ठल बैलाचे मालक त्यांच्यासोबत मुलाखत घेतली होती आणि त्यांना काय वाटतं त्यांच्या बैलाबद्दल त्यांनी म्हणजे आपल्या चॅनलवर मुलाखत दिली आहे छोटीशी. कधी सोशल मीडियावर मित्रांनो आले नाही आणि कधीच बोलायची सवय नाही, पण एक बोलतात ना मित्रांनो, मालकाचं कट्टर परिश्रम आणि कुठेतरी एक बैलाला पुन्हा एकदा म्हणजे तयार केला. खूप म्हणजे मित्रांनो बैलाला लागला होता रेडगर मैदानावरती आणि तिथे बैल इंजर्ड झाला होता. म्हणजे वर्षभर बैल म्हणजे बसून होता, तर म्हणजे रिकवर होईल अशा आशा नव्हती, पण मालकाचा कुठेतरी प्रयत्न आणि सर्वांच्या यशामुळं आज पुन्हा एकदा विठ्ठल पलतोय आणि एक चांगला गुलाल घेतोय. गावठी बैल आहे पण खूप छान पल आहे आणि चांगल्या शर्ती करतोय या सीझनमध्ये तरी. तर मित्रांनो, माहिती नाही तुम्हाला ही मुलाखत आवडेल की नाही आवडेल, पण एक बोलतात ना मालकाच्या प्रेमाखातीर आणि नेहमीच आपण मित्रांनो छोटे म्हणजे छोटे न बोलणं आपल्यासारख्या सर्वसामान्य जे म्हणजे खूप मेहनतीने आपल्या बैलांना तयार करत असतात आणि नेहमीच शर्तीला घेऊन येतात आणि त्यांचा काय स्ट्रगल असतो तो आपण दाखवत असतो. मित्रांनो, आपला एक सौभाग्य आहे की आपल्याला पण नंदी दाखवायला भेटतात आणि एक बोलायचं की बैलमालक आहेत ना नेहमीच आपल्याला बोलवीत असतात प्रेमाने आणि नक्कीच एक मुलाखत देत असतात. त्यांना काय वाटतं आपल्या म्हणजे नंदीबद्दल आणि त्यांच्या शर्तीच्या म्हणजे प्रवासाबद्दल ते म्हणजे माहिती सांगत असतात. तर ह्या वेळेला पण तुम्ही थोडीशी म्हणजे बघा, आता प्रत्येकाला आपण म्हणजे वेळ द्यायलाच पाहिजे, कारण की प्रत्येकजण प्रत्येक नंदीची मुलाखत बघितल्या कुठेतरी म्हणजे त्याच्या मागे असणारी मेहनत दिसून येते आणि काय स्ट्रगल असतो तो कळतो. धन्यवाद. मित्रांनो बघा, गावठी साज, गावठी डॉन आणि बघू शकतात बघा गुलालमध्ये आहेत आणि जे बाबा पण आहे स्वतः मालक, तो जरा त्यांच्याशी संवाद साधू. शी बाबा आहेत बघा विठ्ठलचे मालक.
हा.
बाबा, तुमचं नाव काय?
हा, माझा लक्ष्मण कुंडलिक पाटील.
तर बैलाला नक्की काय झालं? वर्षभर बसून होता.
नक्की माझ्या बैलाला पायाला पावलं होता. मी पुण्यापासून आणा त्याला, माझा क्लिअर बैल झाला. मी आता स्वतः 9 शर्ती केले त्याच्यावर.
तुम्ही किती मेहनत घेतली याच्या मागे? मेहनत किती घेतली याच्या माग?
मेहनत एवढी लय घेतलेली आहे, लय म्हणजे पक्की फुल दूध दूध पाजला, म्हणजे अंडी घातली खायला त्याला. अजून चालू आहे समजा खाणं आम्ही ना.
तर या बैल तुमचा जो तुम्ही त्याला जीवाच्या म्हणजे म्हणजे पोऱ्यासारखा जपता, काय सांगाल तो क्षण कसा होता तुमच्या?
हा हा. बाबाजी हारा केलेली आहेत. त्या इष्टासाठी माझा परान गेला तरी मी हात सोडणार नाही, एवढी माझी इच्छा आहे.
गावठी बैल तुमचा आहे, पण या अख्ख्या म्हणजे मुंबईमध्ये चर्चा आहे विठ्ठलची.
हा, विठ्ठल बरोबर आहे.
कसं वाटतं तुम्हाला?
मला भारी वाटतं, माझा बैल फुल चालता हल्ली.
पैऱ्या आता पैऱ्यामध्ये बघतो ना मी, म्हणजे वेगवेगळ्या पैऱ्यामध्ये धावतो
पहिला एक रोज व्हायला असतं, व्हायला आल्या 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 दर आड्याला व्हायला फेरा असतं.
आणि त्याच्या पण वेगळ्या पायऱ्या पण गुलाल भेटतं.
त्याचा पलपी भारी, तो चालते बी चांगला व्यवस्थित अगदी. ह्यो पळपी माझा इथं माझे मुलागत ह्यो बी चांगला आहे ना. माझी बी अशी इच्छा आहे, माझा इट्टल पुढं जायला पाहिजे अजून.
नक्कीच नक्कीच चांगले चांगले बैलामध्ये पल.
हां ना, माझे इट्टलनी पंचायती सहिती करल्या, एक शर्यत हरला नाही, त्यांचे दोन शर्ती फक्त गेल्या, बरोबर आहे.
हो बरोबर आहे. अजून काय बोलचाल, मनामध्ये बोला काय असेल ते आज.
आता माझ्या मनात एकच इच्छा आहे, एक बिनजोराव मला शर्यत करायची, होईल किंवा न होईल ती मनात आशा ना, बरोबर का नाही? ही माझी एवढी इच्छा आहे.
बिंजोरमध्ये खेळायची इच्छा आहे.
हा, बिनजोर नको नाव द्या का द्यायची माझी इच्छा आहे नाव.
बैल जो मोहिल शेठच्या बैलामध्ये पळालेला आहे तो क्षण कसा होता तुमच्याकडे, कसा होता?
हा हा, पळाला. सण म्हणजे आनंद. आता बोललं आपला इटल पुरत होता जास्त. इटल म्हणजे असा पुरत होता जास्त.
म्हणजे त्याला पण वारून पळालेला.
हा, आव्हान पळाला पाहिजे इटल. त्याला सुद्धा आता माझ्या बैलाला मी बघतो बाहेरून बरोबर बैल भेटायला पाहिजे. हे समजा ना, हे गरीब आहे तात्या, हा सांग बाबा आमचा गरीब आहे मनुष्य, त्यांनी एक घरी एक घरचा थान म्हणून पाळलेला आहे. ही माझी एवढी इच्छा आहे.
ठीक आहे मित्रांनो, बाबांशी थोडंसं बोललं, कारण की स्वतः मेहनत घेतात. आपण डोळ्यांनी पाहतो या बैलाच्या मागे त्यांची किती मेहनत आहे, कारण की आज जो मैदानामध्ये विठ्ठल पळतो त्यांची कुठेतरी एक मेहनत आहे. आणि खूप बैल म्हणजे जो जेव्हा म्हणजे बैलाला लागला होता तेव्हा म्हणजे
बाबाने 30,000 खर्च करून त्याला कंप्लीट केला हल्ली. आणि त्याला हल्ली बकासूर, आता माझा इच्छा आहे बकासूर एकदा यायची त्याला एक
30,000 खर्च आला ना. होईल, तुम्हाला काय वाटतं होईल नियोजन?
हो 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 हो.
मागं नियोजन झाला होता तसाच
हा झालं आता. आता डब्बल तो बोलतो बकासूरला दे गल्ल्यान पलवाला
फेऱ्यासाठी पळायला भेटलं तरी पण बास ना.
नाही, तर मी बोललो त्याला फेरेच करू, शरद करू आपण, त्याला बोललो मी, असं बोललो.
अच्छा. मित्र मेस्तरी आपलं जने मेस्तरी तो पण येतोय दररोज म्हणजे गोट्यावरती.
हा, जना मिस्त्री गोपी. हा येतो ना, तोच बक्षीस भरतो समजे, पैसे बिशे अर्ध तो त्याचे पैसे असतात, इटरचे मालकाचे पैसे असतात. सांगा कोटा दापा आपण.
असं जोरदार भेटायला कमी जणांना भेटतात म्हणजे
हा नाही, पैसे तो आणि देतो माझ्याजवळ आणून, उद्या शर्ती जायचे तर सकाळचे आणि पैसे आणून म्हणजे रातचे.
तो पण ते पण सांगतात काय विठ्ठल माझा जीव आहे. म्हणजे
हा बरोबर आहे, खरी गोष्ट.
माग म्हणजे उसाटण्याला म्हणजे बैल घेऊन चाललेला, बैल त्याच्या म्हणजे अंगावशी म्हणजे उडला होता, तरी पण विठ्ठलच्या कासरानं सोडला.
हा बरोबर.
काय सांगाल?
नाही सोडलाच नाही त्याने अजिबात. ही आमची इच्छा आहे, आमची समजी आमची म्हणजे समजी भावकी गावाची असा इष्ट आमचा पळालाच पाहिजे. मग आमची बाबाजी नम्र म्हणते पाया पडतं बाबा.
नक्की चालेल चालेल. तू पण येतात बघा, कुर्लीशी आले, या गावातनं आले.
हे नातू तो दुसरा एक नातू आहे, नातू आल्या, पोरा आल्या, समजी आल्या. बाबा आमचा दुबलाय सांगायला.
एक दिवशी जेवायला माझ्या घरी मस्त कोंबडा कापलेला मी बाबा.
काका.